अमरावती येथून थेट जालन्यात पुरवल्या जातात गर्भपाताच्या गोळ्या, अमरावती येथील पुरवठादारास उचलले. अवैध गर्भपात करण्यासाठी अमरावती येथून गर्भपाताच्या गोळ्यांबरोबरच गुंगीकारक औषधी असलेलं बटण आणि उत्तेजन वाढवणाऱ्या गोळ्या थेट जालन्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईनंतर समोर आली आहे. या प्रकरणात अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी अटक करून आज न्यायालयात हजर केलंय. या प्रकरणात आतापर्यंत सहा लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जालना शहरात नशेच्या गोळ्या विकण्याचं प्रमाण वाढलंय. त्या बटन गोळ्यांची विक्री करणाऱ्या दोन मेडिकल चालकांविरोधात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सात सप्टेंबर रोजी कारवाई केली होती. त्यानंतर याच प्रकरणात पोलिसांनी अकोला येथून सागर आठवले तर आता अमरावती येथील औषधी पुरवठादार कपिल साहू यांना देखील अटक केली आहे. अमरावती येथून जालना शहरात अवैध गर्भपात करण्यासाठी गर्भपाताच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या तसेच उत्तेजन वाढवण्याच्या गोळ्या येत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर तर आलाय, मात्र मोठ्या प्रमाणात साठा सापडल्यानं पोलीस खोलवर तपासाच्या कामाला लागली आहे. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी संतोष बाळासाहेब जाधव, दर्शन मेडिकल जालना, राहुल भागाजी गायकवाड, विराज मेडिकल जालना आणि उद्धव शिवाजी पठारे तसेच सागर आठवले अकोला यांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पोलिसांनी आता अमरावती येथील पुरवठादार कपिल साहू याला देखील ताब्यात घेतलंय. या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी आठ लाख अठरा हजार चारशे रुपयांचा औषधी साठा जप्त केलाय. सदरील कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, रुस्तम जयवळ, कैलास खारडे, इर्शाद पटेल, जगदीश बावणे, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास आदींनी केली आहे.